आज आपण एक सुंदर अभंग गाणार आहोत, तर ऐका. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. कोणी नाही रे कोणाचे, एकलेच यायाचे, एकलेच जायाचे. कोणी नाही रे कोणाचे, कोणी नाही रे कोणाचे, एकलेच यायाचे, एकलेच जायाचे, एकलेच यायाचे, एकलेच जायाचे. कोणी नाही रे कोणाचे, कोणी नाही रे कोणाचे, एकलेच यायाचे, एकलेच जायाचे. आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. यम येतील बांधून नेतील, यम येतील बांधून नेतील, जन तोंडाकडे पाहतील. यम येतील बांधून नेतील, जन तोंडाकडे पाहतील. आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. तुका म्हणे बोलू काही, तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही. तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही. तुका म्हणे बोलू काही, देहावरी सत्ता नाही. आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही. संसाराच्या पायी देव आठवत नाही, संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, आठवत नाही, आठवत नाही.